नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल आणि तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर प्रत्येक तालुका वाईज सेतू केंद्र दिलेला आहे. मी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. पण मित्रांनो, ज्यांचे आता फॉर्म एक्सपेक्ट झाले, मंजूर झाले, जे कामगार आता बनले मित्रांनो, ज्यावेळी कामगाराची पावती आलेली आहे नवीनची, तर त्यांना मित्रांनो सगळ्यात अगोदर मित्रांनो पेटी मिळते. अमरावती मंडळची गोष्ट करता मित्रांनो, आणि पेटी वाटप आपल्याला नांदगाव पेठमध्ये होत असते मित्रांनो. मी आता तिथून आलो असता तिथं ते बंद आहे मित्रांनो. स सरकार बसल्याच्या नंतर चालू होईल असं सांगण्यात आलं होतं, पण सरकार बसून आता सात आठ दिवस झाले, अजूनपर्यंत ते काही ऑफिस चालू झालं नाही. तिथं कोणती नोटीस लागली नाही मित्रांनो काही. आणि मी तिथं विचारपूस केली असता म्हणजे खूप जणं येतात म्हणे, पाहून जातात म्हणे, वापस जातात. मित्रांनो, सध्या तुम्ही येऊ नका, सध्या ते वाटप पेटी वाटप बंद आहे. ज्यावेळेस मित्रांनो ते चालू होईल त्यावेळेस मी तुम्हाला सगळ्यात अगोदर व्हिडिओ बनवून सांगेन की चालू झाला त्या त्या दिवशी तुम्ही ये जा मित्रांनो. मित्रांनो, पेटी वाटप कोणत्या तालुक्याला कधी असते याचा पण व्हिडिओ आहे मित्रांनो, तो पण तुम्ही पाहून घ्या, कारण प्रत्येक दिवस वाटून दिले आहे पेटीसाठी. तुम्ही कोणत्याही कोणत्याही दिवशी येऊ नका, पहिले व्हिडिओ पाहायचा मित्रांनो, कारण प्रत्येक म्हणजे सोमवार अमरावतीवाल्यासाठी आहे तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवारपर्यंत असे प्रत्येक तालुक्यामध्ये मी एक व्हिडिओ बनवलेला आहे पेटी वाटपचा, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या मित्रांनो, ज्याही तालुक्यातले तुम्ही असाल तर. मित्रांनो, भांड्यासाठी तर तुम्हाला फोन येईल मित्रांनो, भांड्याचा काही तुम्ही भांडे वाटप सध्या तसं बी बंद आहे, त्याच्यासाठी तुम्हाला फोन येईल, अजून काही त्याच्याबद्दल काही अपडेट आहे नाही मित्रांनो. पण पेटी वाटप तुम्हाला चालू झाल्याबरोबर मी तुम्हाला ह्या व्हिडिओ येऊन सांग सांगणार आहे. तुम्ही अगर ह्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. मी महत्त्वाचेच असेच व्हिडिओ आणत असतो, कामाकामाचे, तुमच्या कामाचे, म्हणून तुम्ही ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्या तर लाईक पण करा मित्रांनो. पण मित्रांनो, सध्या तुम्ही येऊ नका, मी जसं हे पेटी वाटप चालू होईल मित्रांनो तसं तुम्हाला सांगणार आहे आपल्या नांदगाव पेठमध्ये, अमरावतीमध्ये. तर तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही माहिती मित्रांनो? मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असल्यास मित्रांनो या व्हिडिओला तुम्ही लाईक करा मित्रांनो. नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण मी असेच महत्त्वाचे तुमच्यासाठी व्हिडिओ आणत असतो. आणि भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.